नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही सध्या सर्वात चर्चेत राहणारी मालिका आहे. सध्या घराघरात पोहोचलेली आणि प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी स्टार प्रवाहवरील मालिका ठरलं तर मगने नुकताच एक मोठा आणि निर्णायक टप्पा गाठला आहे. या मालिकेने मोठा रेकॉर्ड केलेला आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या शेवटपर्यंत. जुलै महिन्याच्या अखेरीस प्रदर्शित झालेल्या भागांमध्ये वात्सल्य आश्रम मर्डर केस सत्याच्या बाजूने निकाल लागला आणि अर्जुनला यश मिळालं. मालिकेत जे प्रेक्षकांना अपेक्षित होतं तेच घडलं. मालिकेतील दोन्ही प्रमुख खलनायिका साक्षी प्रिया यांना शिक्षा सुनावण्यात आली आणि मधुभाऊ निर्दोष सुटले. या संपूर्ण ट्रॅकमध्ये प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याचं काम मालिकेने केलं. ठरलं तर मग मालिकेने नुकतीच एक मोठी कामगिरी गाठली आहे. मालिकेला नऊ point one T R P मिळाली असून दोन पॉईंट सात कोटी प्रेक्षकांनी मालिका पाहिली आहे. या यशानंतर अमित भानुशालीने सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत खूप खूप आभार मानलेले आहे आणि हात जोडून प्रेक्षकांचं धन्यवाद केलेलं आहे. तर मालिकेने उच्चांक गाठलेला आहे. टी आर पी मध्ये सगळ्यात नंबर वन राहणारी ही मालिका आहे. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग मालिका पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.